हे लोणचं खूप छान झालेलं आहे, मी सुद्धा खात आहे बघा. अप्रतिम मसाला एकदम छान झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं विशाल आरती विशाल ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला की लोणचं कसं तयार करतात. आंब्याचं लोणचं आमच्या घरी बनणार आहे, हे बघा. तर तुम्हाला लोणचं कसं तयार करतात ते सांगायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर चला तर याचं बनणार आहे मित्रांनो, लोणचं बनणार आहे आज आमच्या घरी. तर हे तेल ठेवलेलं आहे आईने गरम करून करायला. हे तेल ठेवलेलं आहे गरम करायला आईने. हा आणलेला आहे आणि हा आणलेला आहे श्रीराम बंधू तयार लोणचं मसाला आणलेला आहे, हिंगयुक्त लोणचे मसाला. काढलेली आहे धनेपूड, धनेपूड काढलेली आहे.
पैसा मला संध्याकाळी ते का 3000 रुपये गेलो.
धनेपूड आणि हे कोलाजन एकत्र मिक्स असते काही. आणि आधी याच्यामध्ये ना आधी धने वाटून घेतले, मिक्सरमधून काढून घेतले. नंतर ते कोलाजन असते ना, ते नंतर ते सुद्धा आहे, कोलाजन आहे, ते काही जास्त निघालं नाही. असं भुकूट भुकूट आपण या चाळणीने गाळून घेतलेलं आहे. नंतर ते झाल्यावर नंतर त्याच्यामध्ये शोप टाकणार आहे. त्यानंतर हे पडलेले आहे जिरे आणि सोप, जिरे आणि सोप हे घेऊन घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहोत आई? हां,
आता मसाला तेल थंड नाही झालं ना.
तेल थंड व्हायचं राहिलं का? आता मसाला तयार करावा लागते ना. ह्या मस्त फोडी मस्तपैकी झालेल्या आहेत तयार. आहे की मस्त फोडी आहे आंब्याच्या. ह्या फोडी मस्त ह्या सुखायसाठी टाकल्या होत्या, मस्त आणलेल्या आहेत आणि फोडून. हे काय आणलेलं आहे बरं? हे मिठाची थैली, मिठाची थैली टाकावं लागेल. आणखी हे काय म्हणतात हो याले?
ये कोणती दिसते?
हे याले काय म्हणतात नेमकं?
आणि मोहरीची डाळ.
हे हे मोहरीची डाळ आहे मित्रांनो. हे मोहरीची डाळ हे आंब्याच्या पाकांमध्ये टाकावं लागते.
मोहरीची डाळ.
मोहरीची डाळ हे अशी दिसते मोहरीची डाळ बघा. आणि हे खूप छान लागते माहिती आहे का, खायला मस्त लागते. नंतर हे आहे माझी छोटीशी भरणी, हे विकत आणली आजच माझ्यासाठी. थोडंसं लोणचं मी सुद्धा नेणार आहे सोबत.
कशी आहे? छान आहे ना? त्याच्यामध्ये एवढं मोठं लोणचं काही मावत नव्हतं, म्हणून ते लोणच्याची भरणी आणलेली आहे. काय करू राहिली बाबा? आता हे सामान आलेलं आहे मसाल्याचं, कुसाल्याचं. तर हे सर्व एक मिक्स करावं लागते आता त्या आंब्याच्या फोडीमध्ये. आधी तुम्ही पाहू शकता किती पसारा पडलेला आहे. तर घरामध्ये खूपच जास्त पसारा झालेला आहे घरामध्ये, कारण की लोणच्याच्या फोडी धुतल्या, नंतर त्या सोकू घातल्या, नंतर आता ते कोया फळं काय म्हणतात त्याला, ते कांडलं, म्हणून त्याचंसुद्धा तसंच पडेल आहे. तर मित्रांनो, कशा पद्धतीने तुमच्याकडे गावाकडे कशा पद्धतीचं लोणचं केलं जाते ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही त्यामध्ये काय काय टाकता? गूळसुद्धा असतो, कोणी कोणी गूळसुद्धा टाकतं, हिंगसुद्धा टाकतं, पण आमच्याकडे जे आहे त्यातच आम्ही खुश आहे. तेच टाकावं लागतं, तेच टाकणार आहे, जे आहे तेच टाकणार आहे त्यामध्ये. माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलेलं आहे.
काय गेलं माय आता काय आता झालं.
हो, तर म्हटलं हे चित्र काऊन दिसून राहिलं. तर मित्रांनो, माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी उडालेलं आहे, कचरं कचरं उडालेलं आहे माझ्या डोळ्यामध्ये. तर आपण पाहू शकता. तर यामध्ये काय काय मिक्स केलं आहे तुला? हा.
मीठ, हळद,
हा.
धनिया पावडर, जिरा,
मीठ, हळद, धनिया पावडर, जिरं, मोहरी डाळ.
मोहरी डाळ.
पाहू शकता तुम्ही, मीठ, हळद, मोहरी डाळ, जिरं हे सर्व मिक्स केलेलं आहे लोणच्यामध्ये.
एवढं इकत देतात का ते लोक? सांग, काय होती एवढ्या पावडर?
त्या आहेत लोणच्याच्या फाका.
घेतो एक म्हणजे.
आणि हा मसाला कोणता टाकलेला आहे तुला? लोणचं मसाला, रामबंधू लोणचे मसाला. हा मसाला टाकलेला आहे आईने. त्याला मिक्स करायचा आहे. हे मस्तपैकी चालू आहे मस्त. म्हणजे आई लोणच्याची भरणी.
खारट झालं का पाहत आहे. मी सुद्धा टेस्ट करून पाहत आहे आता. कसं झालं, काय झालं, मस्तपैकी टेस्ट करून मला सुद्धा पाहायचं आहे. पण झालं आहे छानपैकी मस्त झालेलं आहे. आता मित्रांनो, तर हे लोणचं खूप छान झालेलं आहे. मी सुद्धा खात आहे बघा. अप्रतिम मसाला एकदम छान झालेला आहे. मस्त, एक नंबर, एक नंबर बाई, एक नंबर. त्याच्यावरती तेल टाकल्यानंतर ते मुरण्यासाठी ठेवायचं आहे. एक नंबर झालेलं आहे लोणचं. या खायला लोणचं. तर आता मिक्स करणं चालू आहे.
आंबट आहे.
आंबट नाही आहे जास्त. खूपच छान झालेलं आहे लोणचं. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावरती तेल टाकणार आहे. तर मी आणखी एक पाक उचलून खात आहे याच्यामधली. याला मसाला लागलेला आहे. खूप छान अशी पाक आहे.
तरी खाल्लं, तरी केलं नाही का खोबरं?
मस्त, एक नंबर मस्त झालेला आहे. खूप छान आहे, तुम्ही सुद्धा या खायला.
आता बस.
तर आईने दुसऱ्या कोपरामध्ये टाकलेला आहे तो, कारण की तो छोटा कोपर होता, नंतर त्यामध्ये मावत नव्हतं, म्हणून त्यामुळे या मोठ्या कोपरामध्ये घेतलेला आहे. तुम्हाला कोपर, आमच्याकडे कोपर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर
तिखट टाकायची की आपल्या घरातलं?
तिखट काय टाक. तर त्याच्यामध्ये टाकत आहे आई गरम करून झालेलं, थंड झालेलं तेल टाकत आहे. आणि ते मिक्स करत आहे आता फोडी आंब्याच्या फोडी मिक्स करत आहे.
भिजले की?
तर मस्तपैकी तुम्ही बघू शकता.
हा, मस्त झालेलं आहे.
इतकं किती 30 रुपये हो?
आता मस्तपैकी छान छान मिक्स झाल्यानंतर हे जाणार आहे.
एवढं माहिती आहे 2 किलोच्या मध्ये.
हे लोणचं जात आहे, मस्तपैकी बरणीमध्ये जात आहे ते लोणचं. हे लोणचं मस्त बरणीमध्ये जात आहे आता. तुम्ही पाहू शकता लोणचं की कशा प्रकारे मस्तपैकी तेलामध्ये घुसळलेलं आहे आणि ते या बरणीमध्ये टिकून राहतं खूप दिवस. या बरणीमध्ये, चिनीच्या बरणीमध्ये, लोणच्याच्या बरणीमध्ये या चिनीच्या टिकून राहतं लोणचं. तर अशा प्रकारे मंडळी आपलं लोणचं हे झालेलं आहे तयार. तर आपण आता हे तेलामध्ये मिक्स केलेलं ओलं लोणचं हे कसं लागते आपण पाहणार आहोत. तर तेलामध्ये घुसळलेलं लोणचं कसं लागते हे आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर लोणचं आता आम्ही टेस्ट करून पाहते एक लोणच्याच्या फोडीची. ही लोणच्याची फोड घेतलेली आहे, मी टेस्ट करून पाहते लोणच्याच्या फोडीची कशी आहेत आता. आता त्याच्यापेक्षा भारी लागून राहिलं, मस्त. खूप छान आहे. तर मित्रांनो, आता आमचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आणि बाहेर पाऊससुद्धा चालू आहे, ते तुम्हाला दाखवत आहे. बाहेर मस्तपैकी चालू आहे पाणी, तुम्ही पाहू शकता हा किती मस्त पाणी चालू आहे. हां, खूप छान, खूप छान चालू आहे पाणी. हा, तर बाहेर चालू आहे पाणी छान. तर आमचं लोणचं सुद्धा तयार झालेलं आहे आणि लाईट सुद्धा गेलेली आहे. तर काय करू मी, तर आता ना ब्लॉग इथेच एंड करूया, ब्लॉग इथेच थांबूयात मित्रांनो. तर भेटूया पुढील अशाच नवीन ब्लॉगमध्ये. पाहत राहा आरती विशाल ब्लॉग ही चॅनल. धन्यवाद.